एस. एस. जी. एम. कॉलेजमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निमित्त पदयात्रेचे आयोजन. कोपरगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या एस. एस. जी. एम. कॉलेजमध्ये भारतरत्न क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे यांच्या हस्ते या महामानवाच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी रयत सेवकांना संबोधित करताना प्रा. किरण पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दैदिप्यमान कर्तृत्व, त्यांनी केलेले वाचन, त्यातून केलेले सत्यान्वेषण याबद्दल माहिती देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. तसेच डॉक्टर आंबेडकरांनी अभ्यासपूर्वक आणि अतिशय परिश्रमाने बनविलेल्या भारतीय संविधानाचे महत्त्व सर्वांनी ध्यानी घ्यावे असे आवाहन केले. महाविद्यालयाचे एनसीसी व राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महाविद्यालय ते शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सदर ठिकाणी मानवाच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संविधान संहितेचे वाचन करण्यात आले. या पदयात्रेत रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य मान्य श्री ॲडव्होकेट संदीप वरपे यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. सदर कार्यक्रमाप्रसंगी सर्व विभागाचे उपप्राचार्य, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, कार्यालयीन अधीक्षक श्री सुनील गोसावी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूज साठी संपादक आमीन शेख.
मी प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे, श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स, गौतम आर्ट्स आणि संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव यांच्या अंतर्गत आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंतीनिमित्त महाविद्यालयानं हे जय भीम पदयात्राचं आयोजन केलेलं होतं. ह्या पदयात्रेमध्ये माझे सर्व विद्यार्थी, माझे सर्व सहकारी प्रामुख्याने उपस्थित झाले. मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं की महाविद्यालय विकास समिती ज्यावेळेस महाविद्यालयाचं कामकाज बघत असते, तर आमच्या महाविद्यालय विकास समितीचे जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था, त्याचबरोबर महाविद्यालय विकास समितीचे सदस्य आदरणीय ॲडव्होकेट संदीपजी वरपे साहेब या रॅलीमध्ये सहभागी झाले. मी त्यांचं या निमित्तानं स्वागत व त्यांना धन्यवाद देतो. आमचे विद्यार्थी प्रत्येक गोष्टीसाठी कोणतीही ॲक्टिव्हिटी जी महाविद्यालयामध्ये राबवली जाते, वेगवेगळ्या रॅली आम्ही ह्या ठिकाणी काढत असतो आणि ह्या अखेरीस, त्या वर्षाच्या अखेरीस हे शेवटचा उपक्रम मला ह्या निमित्तानं जाणवतं आहे की 14 एप्रिल ही तारीख जी आहे ती आपण आंबेडकर यांची जयंती साजरी करत असतो. फक्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सहभागी न करता विविध पद्धतीनं त्याचे विविध उपक्रम या निमित्तानं आम्ही घेत असतो. याचबरोबर आज आम्ही प्रश्नमंजुषा, त्याचबरोबर पदयात्रा आणि त्यांच्यावरती विशेष असं व्याख्यान आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी माझे सर्व सहकारी प्राध्यापक, त्यामध्ये शिक्षक, शिक्षकेतर, त्याचबरोबर विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे साहेब, त्याचबरोबर सर्व महाविद्यालय विकास समितीचे सदस्य, या निमित्ताने मी त्यांचं अभिनंदन करतो की आम्हाला अशा विविध ॲक्टिव्हिटीमध्ये प्रोत्साहन दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
घटनेचे शिल्पकार, संविधानाचे निर्माते, भारताचे पहिले कायदेमंत्री विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या मी सर्वप्रथम सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आज आमच्या सद्गुरू गंगागीर महाराज कॉलेजच्या वतीने जय भीम पदयात्रा कोपरगावमध्ये आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सरोदे सर आणि सर्वच उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या सहभागाने आज ही पदयात्रा आम्ही या ठिकाणी काढली. कर्मवीर अण्णांनी जेव्हा रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, तिचा उद्देश हाच होता की ग्रामीण भागातील गोरगरीब बहुजन विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि निश्चितच ही प्रेरणा शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्यापासूनच घेऊन या संस्थेची वाटचाल आजपर्यंत चालू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून ही पदयात्रा महाविद्यालयाच्या वतीने काढण्यात आली. राष्ट्रपुरुषांचे जयंती असो, पुण्यतिथी असो, ही नेहमीच आपल्याला पुढचे विचार आणि प्रेरणा पुढच्या पिढीला देतात. मागेही शिवजयंतीला आपल्या महाविद्यालयाच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत कॉलेजपासून पदयात्रा महाविद्यालयाने काढली होती आणि आजही महाविद्यालयापासून 14 एप्रिलच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत ही पदयात्रा सर्व विद्यार्थी, आमचे NCCचे कॅडेट, सगळेच लोक, आम्ही सगळे त्याच्यामध्ये सहभागी झालो. आंबेडकरांचे विचार निश्चितच भावी पिढीला प्रेरणादायक आहे. आणि आज आपण जी परिस्थिती आजूबाजूच्या जगामध्ये बघतो, तर डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान आपल्याला दिलं आणि त्या संविधानच ह्या देशाचा पाया आहे, हे वारंवार सिद्ध होतं. आणि संविधानामुळेच हा देश एकसंघ, एवढ्या 18 पगड जाती आणि अनेक धर्म असूनही जो एकत्रित आहे, त्याचं मुख्य कारण हे संविधान आहे. आणि त्या संविधानाच्या उद्देशिकेचे आज या ठिकाणी विद्यार्थ्यांसमोर आम्ही सगळ्यांनी वाचन केलं आणि निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये या आमच्या विद्यार्थ्यांना या आजच्या उपक्रमातून एक जबाबदार नागरिक म्हणून घडवण्याकरता प्रेरणा मिळेल अशी आशा व्यक्त करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो.